नमस्कार मित्रांनो, कृपया व्हिडिओ पूर्ण पहा आणि येथे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे कमेंट करून सांगा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. अन्न व शेती संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय A Geneva, B Paris, C Rome आणि डी वॉशिंग्टन. याचे उत्तर ठाऊक असेल तर लगेच तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी रोम. पाहूया पुढील प्रश्न. राजा राममोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाच्या प्रचारासाठी कोणते वृत्तपत्र सुरू केले? पर्याय ए संवाद कौमुदी, बी दर्पण, सी केसरी आणि डी अरुणोदय. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए संवाद कौमुदी. पुढील प्रश्न पहा. तत्वज्ञानाबरोबरच लोकसेवेची जोड देण्यासाठी स्वामी विवेकानंदांनी अठराशे सत्त्याण्णवमध्ये कशाची स्थापना केली? पर्याय ए जस्टिस पार्टीची, बी ब्राह्मो समाजाची, सी प्रार्थना समाजाची आणि डी रामकृष्ण मिशनची. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी रामकृष्ण मिशनची. हा आहे पुढील प्रश्न. ब्रह्मकुमारी हे नाटक कोणी लिहिले? पर्याय ए आचार्य अत्रे, बी वसंत कानेटकर, सी विजय तेंडुलकर आणि डी विश्राम बेडेकर. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी विश्राम बेडेकर. पुढील प्रश्न पहा. एन ई एफ टी म्हणजे काय? पर्याय A National Electronic Fund Transfer, B National Electrical Fund Transfer, C National Electric Fund Transfer आणि डी वरील सर्व. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय A National Electronic Fund Transfer. पाहूया पुढील प्रश्न. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म कधी झाला? पर्याय ए सव्वीस जुलै अठराशे चौऱ्याहत्तर, बी सत्तावीस जुलै अठराशे चौऱ्याहत्तर, सी सव्वीस जुलै अठराशे पंच्याहत्तर आणि डी सत्तावीस जुलै अठराशे पंच्याहत्तर.
आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए सव्वीस जुलै अठराशे चौऱ्याहत्तर. पुढील प्रश्न पहा. राजर्षी शाहू महाराजांचे शिक्षण राजकोट येथे कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाले? पर्याय A Nair, B Fraser, C Principal McNaughton आणि डी प्रिन्सिपॉल मेनमॉटन. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी प्रिन्सिपॉल मॅकनॉटन. पाहूया पुढील प्रश्न. सामाजिक, आर्थिक, धार्मिक गुलामगिरीवर टीका करणारा कोणता ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिला? पर्याय ए शेतकऱ्याचा आसूड, बी गुलामगिरी, सी तृतीय रत्न आणि डी कुळवाडी भूषण. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी गुलामगिरी. पुढील प्रश्न पहा. नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेशासाठी डॉक्टर आंबेडकरांनी किती साली सत्याग्रह केला? पर्याय ए एकोणीसशे वीस, बी एकोणीसशे सत्तावीस, सी एकोणीसशे एकतीस आणि डी एकोणीसशे तेहतीस. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी एकोणीसशे एकतीस. हा आहे पुढील प्रश्न. ई बी टी म्हणजे काय? पर्याय A electronic benefit trunk, B electronic benefit transfer, C electronic basic transfer आणि डी वरील सर्व. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी इलेक्ट्रॉनिक बेनिफिट ट्रान्सफर. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.